सोलापूर विमानतळाच्या दीर्घकाल प्रलंबित परिस्थितीमुळे सोलापुरातील नागरिक, व्यापारी आणि उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या नाराजीचा आवाज सोलापूर विकास मंचच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या निदर्शनामधून स्पष्टपणे उमटला. सोलापूर विकास मंचचे प्रतिनिधी केतन शहा, घनश्याम दायमा, रुपाली निंबाळकर, सुनील दुस्सल, लक्ष्मीकांत दंडी, सुहास भोसले, मनोज क्षीरसागर, विजय कुंदन जाधव यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी सोलापूर प्रवासी विमानसेवेतील सर्व अडथळे तात्काळ दूर करण्यासाठी ठोस पावले उचलण्याची मागणी केली. प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की विमानतळाची उपेक्षा झाल्यामुळे सोलापूरचा विकास ठप्प झाला आहे. कृषी, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार यावर मोठा परिणाम झाला असून सोलापूरचा आर्थिक विकास अडचणीत सापडला आहे. सोलापूरचा विकास मंचच्या प्रतिनिधींनी इशारा दिला की विमानतळाच्या कामकाजात आणखी उशीर झाला तर शहरातील नागरिक आणि संघटना उग्र आंदोलन करतील. यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व अडथळे तातडीने दूर करण्यासाठी आणि विमानतळ प्रकल्प वेगाने पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे आश्वासन दिले. दरम्यान, सोलापूर विकास मंचच्या 30 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवार 6 जानेवारी रोजी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली. या यशस्वी प्रयत्नांमुळे सोलापूर विकास मंचने सोलापूरकरांचे प्रश्न थेट राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.